हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा जो व्लॉग आहे ना, तर तो आपला रुटीनचा व्लॉग आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा दिवस बघा नेहमीप्रमाणे सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि घरातली सगळी कामे मी आवरून घ्यायच्या तयारीतच होते. म्हणजे आधी स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर मग आता भांडी जे आहेत ना तर ते क्लीन करण्यासाठी मी घेतलेले होते. आणि सकाळची भाजी भाकरी चपाती असा जो माझा सकाळचा स्वयंपाक असतो ना तर तो सगळा मी आवरून घेतला होता. त्यानंतर मग जीविकासुद्धा स्कूलला गेलेली होती. तर आता आमचा नाश्ता करायचा होता. तर आता भांडी होती बेसिंगमध्ये थोडीशी, तर मग म्हटलं आहे तोपर्यंत तेवढी भांडी जी आहेत ना तर ती धुवून घेते आणि त्यानंतरच मग नाश्ता करायला बसते. तर जीविका एकदा स्कूलला गेली की त्यानंतर मग लगेच मी नाश्ता करण्यासाठी घेते, कारण की सकाळी लवकर उठल्यामुळे कामेसुद्धा लवकर होतात आणि सवय आहे लवकर उठायची. आणि घरी आमच्या इथे गाया वगैरे असल्यामुळे दुधाच्या पिशव्या वगैरे पॅकिंग कराव्या लागतात. जसं की तुम्ही माझे मागचे जर व्हिडिओज पाहिले असतील तर त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल. तर इथे मग मी भांडी वगैरे क्लीन केली, त्यानंतरनं भात वगैरे लावून घेतला आणि मग नाश्ता वगैरे केला. आणि इथे किचनचा जो ओटा होता ना तर मग आता तो क्लीन करण्यासाठी मी घेतलेला होता. तर थोडंसं असं तेलकटसर मला दिसत होता, म्हणून मग म्हटलं की आता टाईम आहे तर कामेसुद्धा बरीच आवरलेली होती, म्हणून मग म्हटलं की चला क्लिनिंग करूया थोडीशी. आणि कसं दुपारचा वेळ मग असं बसण्यातच जातो, तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला काहीतरी करूयात. तर आधी ओटा वगैरे क्लीन करायला घेतला आणि मग असं स्टाईलवरती सुद्धा असं तेलकट वगैरे डाग जर राहिले तर मग ते दिसताना सुद्धा व्यवस्थित नाही दिसत, म्हणून मग म्हटलं की तेलकट थोडंसं दिसतंय तर मग लगेच क्लिनिंग करून घ्यावं, कारण की जास्त पण मग ते खराब झाले ना की मग ते चांगलं नाही दिसत आणि थोडेसेच खराब झाले तर मग पटकनसुद्धा क्लिनिंग करून होतं. तर मग आणि जे डाग असतात ना तर ते सुद्धा बघा पटकन निघून जातात. आणि खूप जर असं दिवसाचे जर ते राहिलं तर मग काय होतं ना, आपल्यालाच तो त्रास होतो क्लिनिंग करताना आणि भरपूर अशी मेहनत आपल्याला घ्यावी लागते. आणि अगदी थोडंसं जर असं नॉर्मली जरी खराब झालं आणि आपण क्लीन करून घेतलं तर मग ते लगेच निघतं. तर मग त्यासाठी आधी जो ओटा होता तो घासून वगैरे घेतला. त्यानंतरनं जे वायफर असतं तर त्याने पाणी ओढून घेतलं. म्हणजे नॅपकिननी जर तुम्ही स्वच्छ करायचं म्हटलं ना तर भरपूर असा वेळ जातो, पण जर तुमच्याकडं वायपर असेल ना तर बघा ओटा जो आहे ना तो व्यवस्थित होतो, अजिबात पाणी जे आहे ना ते राहत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर मग आधी क्लिनिंग वगैरे करून घेतलं, त्यानंतरनं मग जेवढा काही स्वयंपाक वगैरे केलेला होता मी तर मग तो सगळा मी व्यवस्थित ठेवून घेतला आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत ना तर त्या दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून ठेवले, जेणेकरून मग जी भांडी वगैरे आहेत ना तर मग ती मी व्यवस्थित घासून वगैरे घेणार होते.
आणि कसं सकाळी सकाळी सगळा स्वयंपाक झालेला असला, भांडी वगैरे झालेली असली की मग कसं क्लिनिंग वगैरे केली ना तर मग दिवसभर जो ओटा आहे ना आपला तो व्यवस्थित दिसतो. आणि मग दुपारी जर कोणाला म्हणजे असं गरमागरम भाकरी वगैरे खायच्या असतील तर मग मी ते दुपारीच करते. सकाळी जेवढं मला स्वयंपाक लागतोय तर तेवढाच मी करून घेते. आणि जर कोणाला कोणी आलं वगैरे किंवा एक्स्ट्राचं जर काही करायचं असेल तर मग मी ते दुपारी करते. पण सकाळी तर मी पूर्ण किचन जो आहे तर तो आधी व्यवस्थित क्लिनिंग वगैरे करून घेते आणि त्यानंतरच मग माझ्या बाकीची जी कामे आहेत ना तर ती करायला घेते. तर आता इथे आधी ओटा वगैरे घासून वगैरे घेतला आणि गॅसची शेगडी जी आहे ना तर तीसुद्धा बघा मी आज पूर्ण घासून वगैरे घेतलेली होती, कारण की आता ओटा तर क्लीन केलेलाच होता. मग म्हटलं हातासरशी जे गॅसचा ओटा आहे ना तर तो सुद्धा क्लीन करून घ्यावा. आणि अगदी ही छोटी छोटी कामे असतात, पण ही कामे केल्यानंतर सुद्धा बघा किचन एकदम छान व्यवस्थित आणि क्लीन राहतं. आणि अशा किचनमध्ये काम करण्या करताना सुद्धा बघा वेगळीच एनर्जी असते. आणि अगदी दुसरं कोणीही जरी आलं ना तर त्यांना सुद्धा छान वाटलं पाहिजे आपल्या किचनमध्ये आल्यानंतरनं. तर मग त्या हिशोबानेच मी क्लिनिंग करते. आणि रोजची ही कामे आहेत तर त्याच्यामुळे सवयसुद्धा होऊन गेलेली आहे. आणि एखाद्या दिवशी जरी आपण म्हणजे ही क्लिनिंग वगैरे नाही केली ना तर बघा असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखंच वाटतं. आणि रोजच्या कामांमध्ये म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपलं हे ठरलेलंच असतं, म्हणजे माझं तरी तसंच असतं की आजच्या दिवसामध्ये मला कोणती कामे करायची आहेत किंवा आज काय क्लीन करायचं आहे किंवा मी आज कुठली साफसफाई करू शकते, तर असं माझं डोक्यात असतं. पण बऱ्याचदा काय होतं की काही काही गोष्टी या राहून जातात, म्हणजे आपण जसं ठरवतो तर तसं ते होत नाही. एखादी गोष्ट का होईना तर ती राहूनच जाते. तर आता इथे मी आधी ओटा वगैरे क्लीन करून घेतला, शेगडी वगैरे सुद्धा व्यवस्थित धुवून वगैरे घेतली आणि त्यानंतर मग नळ क्लीन करून घेतले, कारण की बरेचदा काय होतं बघा नळ आपण जर असं रोजच्या रोज क्लिनिंग नाही करून घेतले ना तर ते सुद्धा खूप खराब होतात. आणि अगदी एक दोन ते तीन मिनिटच लागतात, फारसा काही असा वेळ लागत नाही. म्हणजे क्लिनिंग वगैरे करून झाल्यानंतर ना आपण फक्त एक असा हात वगैरे फिरून घेतला ना नळांवरती तर ते सुद्धा व्यवस्थित क्लीन वगैरे राहतात. आणि मग खूप दिवसांनी जर ते साफ करायचे म्हटलं ना तर मग खूप त्रास होतो ते साफ करताना आणि आपला खूप वेळसुद्धा असा वायाला जातो. त्यानंतर ना मग इकडे फ्रीजमध्ये जे काही भाजी वगैरे आणलेली होती तर मग ती मी काढून घेतली. त्यानंतर न भाजी ज्याच्यामध्ये ठेवलेली होती तर तीसुद्धा भांडी मी व्यवस्थित घासून धुवून वगैरे घेतली. त्यानंतर ना मग घरं वगैरे झाडून घेतली आणि मग आता फरशा क्लिनिंगसाठी घेतल्या. आणि फरशा या मी डेली क्लीन करते, कारण की कसं बाहेरून बरेचदा मातीचे पाय वगैरे आतमध्ये येतात आणि मग फरशी अशी खराब झालेलीसुद्धा व्यवस्थित नाही दिसत. तर त्याच्यामुळे मग मी फरशासुद्धा ज्या आहेत ना तर त्या डेली क्लीन करते. म्हणजे जसा मला वेळ मिळेल तशा पद्धतीने मी ते क्लीन करत असते. आणि सगळी कामे ही लवकर होतात, कारण की सकाळी आम्ही सगळे लवकरच उठतो, तर त्याच्यामुळे आणि जीविकाचं स्कूल असल्यामुळे तर तीसुद्धा घरी नसते, तर त्याच्यामुळे मग माझी कामेसुद्धा पटकन होतात.
आणि मग ज्या दिवशी तिला सुट्टी असते ना, तर त्या दिवशी मग मला भरपूर असा वेळ लागतो कामाला, कारण की तिचं सतत काही ना काहीतरी चालू असतं. मला हे बनवून दे, ते बनवून दे खायला, तर त्याच्यामध्ये माझा भरपूर वेळ जातो. पण ती नसली की मग कामे कशी पटकन आवरतात, कारण की असं मध्ये मध्ये करायला कोणीच नसतं. तर मग इथे मी बाहेर आले, त्यानंतरनं झाडून वगैरे घेतलं आणि सगळं धुवून वगैरे घेतलं. आणि आता पाऊस खूप पडतोय, तर त्याच्यामुळे पाण्याचं एवढं असं काही टेन्शन वगैरे नाही आहे. तर त्याच्यामुळे मग मी पाईप लावूनच सगळं क्लीन करते. तर आधी मी पुसूनच घ्यायचे फक्त, पण आता पाणी वगैरे भरपूर आहे आणि विहिरीसुद्धा भरून जात आहे, तर त्याच्यामुळे मग सतत पाणीसुद्धा चालू असतं. म्हणून मग मी आता काय करते, पाईपच लावून जे बाहेरचा पोर्च आहे ना, तर तो क्लीन करून घेते. आणि वायपरमुळे कसं कामसुद्धा पटकन माझं हलकं होतं, म्हणजे अगदी पाच ते सहा मिनटातच सगळे क्लिनिंग होतं. तर त्यानंतर ना मग दुपारच्या जेवणामध्ये देठ आणलेले होते जीविकाच्या आजोबांनी. ते जेव्हा वावरात गेलेले होते तर तिथून त्यांनी देठची जी झाडे असतात ना, तर ती आणलेली होती. आणि बऱ्याच जणांना माहीतसुद्धा असेल, जेव्हा पित्राचा पंधरवडा असतो ना, तर त्यावेळेस बघा ही भाजी कंपल्सरी लागतेच लागते आणि बाजारामध्ये सुद्धा विकण्यासाठी येते. तर आमच्या इथे शेतातच, कोणाच्याही शेतात असतात, म्हणजे असं कोणाच्या शेतात आलं की त्यांनी आम्हाला द्यायचं किंवा आमच्या शेतात ज्यावेळेस येईल तेव्हा आम्ही त्यांना देतो. तर असं जो त्याला वारंगुळा म्हणतात, म्हणजे बरेच लोकांना माहितीसुद्धा असेल. तर असं देवाणघेवाण चालू असते. तर ते गेलेले होते, तर तेथून ते घेऊन आलेले होते. आणि याच्यामध्ये बघा आता हा ग्रीन कलरचा आहे, तर बरेचदा याच्यामध्ये लाल कलरमध्ये सुद्धा असतो, तर त्याला देठ म्हणतात. आणि याची भाजी खायला खूप सुंदर लागते आणि जर गरमागरम भाकरी जर असेल ना, तर ती खूप छान लागते. तर फारसं असं काही अवघड नाही आहे ही भाजी करायची. फक्त गरम पाणी करायचं, गॅसवरती ठेवायचं पाणी गरम करण्यासाठी. आणि त्यानंतर त्यामध्ये हे जे देठ आहेत ना, तर ते चिरून निवडून वगैरे घ्यायचे व्यवस्थित. आणि पाणी गरम व्हायला लागलं की त्यामध्ये हे देठ जे आहेत ना, तर ते ठेवायचे. आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्येच आपले हे जे देठ आहेत ना, तर ते शिजून होतात. तर खरं तर मला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण मग ज्यावेळेस मी भाजी करायला घेतली ना, तर त्यावेळेस माझ्या लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ शूट करायचा आणि मग ती राहूनच गेली. तर त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम मी तुमच्यासोबत ती शेअर करेन. आणि त्यानंतर ना मग मी इथे बाजरीच्या भाकरी करायला घेतल्या, कारण की देठ केलेले होते आणि सगळ्यांचं फेवरेट आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यासोबत गरमागरम भाजी ना ही भाकरी जी आहे ना, तर ती खूप सुंदर लागते. म्हणून मग इथे गरमागरम दोन ते तीन भाकरी टाकून घेतल्या. त्यानंतर ना मग भांडी वगैरे घासली, जेवण वगैरे झालं, मग बाहेर आले. तर पावसाचं वातावरण तर झालेलंच होतं, तुम्ही बघू शकता पाऊस यायला लागलेला होता. आणि इथे मी गणपती बाप्पांसाठी दुर्वा आणायला गेलेले होते, कारण की दुर्वाची जी जुडी आहे ना, तर ती मला करायची होती. तर मग इथे बाहेरच दारात दुर्वा आलेला आहे शेतात, तर मग तिथून फ्रेश दुर्वा जो असतो ना, तर तो मी घेऊन येते बाप्पांसाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता आता पाऊस जो आहे ना, तर तो पडायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी जोराचा वारा सुटलेला होता. म्हणजे अचानक वातावरणामध्ये जे आहेत ना, तर ते बदल व्हायला लागलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती जोराचा जो वारा आहे ना, तो सुटलेला आहे.
आणि इथे कोरफडचं बघा आम्ही झाड लावलेलं आहे. तर याला बघा अशी कळ्या यायला लागलेल्या आहेत आणि नंतर याला फुलसुद्धा येतं. तर ज्या कळ्या आहेत ना बघा त्या अजून काही अशा उमललेल्या नाही आहेत. पण कोरफडमध्ये झाड मी कधी पाहिलेलं नव्हतं, पण दोनदा आता आमच्या कोरफडमध्ये जे आहे ना हे असं कळ्या उमलायला लागलेल्या आहेत. आधीसुद्धा एकदा आलेलं होतं आठ ते पंधरा दिवसांपूर्वी आणि आता पुन्हा आलेलं आहे. आणि या कळ्या आहेत ना त्या त्या बघा थोड्या दिवसांनी उमलतील, तर ते सुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि म्हणजे कोणाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कोरफडमध्ये झाड जे आहे ना, कळ्या ज्या आहेत ना तर त्या कशा कशा येतात किंवा काय येतात, जर कोणाला माहिती असेल तर मला नक्कीच सांगा. आणि त्यानंतर मग बघा इकडे तुळस आहे आणि ती खूप छान फुटलेली आहे. म्हणजे भरपूर अशी तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत ना तर त्या खाली पडल्यानंतर ही तुळस बघा आलेली आहे. आणि खूप छान वारं सुटलेलं होतं, तर थोडंसं मग म्हटलं ते सुद्धा शूट करावं, कारण की तुळस खूप छान आलेली होती आणि आपल्या दारामध्ये तुळस असावीच असावी असं म्हणतात. तर चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.